राज्यातील समस्त माझ्या बहिणींना माझा नमस्कार. ताई, तुमच्यासाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आम्ही सुरू केली आहे. त्याला तुमचा सगळ्यांचा भरभरून प्रतिसादही चांगला मिळतोय.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत जो लाभ आहे, डीबीटी आहे, ते त्याची सुरुवात ही आम्ही करत आहोत आणि वितरणाची सुरुवात होईल.
अखेर राज्यभरातील लाडक्या बहिणींची चिंता अखेर संपलेली आहे. जी प्रतीक्षा लाडक्या बहिणी करत होत्या, ज्या हप्त्याची प्रतीक्षा लाडक्या बहिणींना सुरू होती, अखेर ती प्रतीक्षा संपल्यामुळे लाडक्या बहिणींना देखील चांगला दिलासा मिळतोय. हप्ता कधी येणार, आज येणार की उद्या येणार, कोणत्या तारखेला येणार असा प्रश्न लाडक्या बहिणींच्या मनात होता. मात्र अखेर राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. आता लाडक्या बहिणींसाठी खुशखबर म्हणजे लाडक्या बहिणींना आता एप्रिलचा हप्ता तसेच मेचा हप्ता लवकरच बँक खात्यात येत आहे. आता दोन्ही महिन्याचे हप्ते थेट बँक खात्यात जमा करण्याचा निर्णय राज्य सरकारचा पाहायला मिळत आहे. यासाठी जेवढी रक्कम लागणार होती ती रक्कम आता राज्य सरकारकडे जमा झालेली आहे. आता वाटपाचे आदेश मिळणार असून यामध्ये पहिल्या टप्प्यात कोणत्याही क्षणी 9 जिल्ह्यात पैसे येणार आहेत. त्या 9 जिल्ह्याची यादी देखील सरकारकडून जाहीर करण्यात आलेली आहे. ती नावे देखील त्या जिल्ह्याची मी सांगणार आहे. त्याकरिता 2 मिनिटे वेळ काढून हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुमचा जिल्हा व तालुका कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. तुमच्या जिल्ह्यात पैसे कधी भेटणार ते आपण अपडेट नक्कीच देऊ. बऱ्याच जणांनी अजून चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाहीये. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. जे चॅनलला सबस्क्राईब करतील त्यांना लाडकी बहीण योजनेसंदर्भातील महत्त्वाचे अपडेट रोजची रोज पाहायला मिळेल. तर चला पाहूयात, इकडे बघू शकता, लाडक्या बहिणींसाठी अखेर एकनाथजी शिंदे साहेबांचा मोठा निर्णय झाला. आता कोणत्याही क्षणी तुमच्या बँक खात्यात पैसे येणार आहेत. तुम्हाला एक नव्हे तर 3 प्रकारचे मेसेज येतील. त्यामध्ये रक्कम वेगवेगळी राहील. काही बहिणींना आता जास्त रक्कम देखील देण्यात येणार आहे. व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत बघत चला. आता कोणत्या 9 जिल्ह्यात पहिल्या टप्प्यात वाटप होत आहे, कोणत्या 3 विभागामध्ये पैसे आता कोणत्या तारखेला व कोणत्या क्षणी येणार आहे ती नावे देखील जिल्ह्याची सांगणार आहे. तसेच तुम्हाला कोणत्या विभागात पैसे येणार आहेत त्या विभागाची नावे देखील आता सांगून टाकणार आहे. तर इकडे बघू शकता, लाडक्या बहिणींना आजचा दिवस खूपच महत्त्वाचा दिवस आहे, कारण की अखेर आज पैसे वाटपाचा मुहूर्त राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्याकडून ठरलेला आहे. तसेच मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्याकडून लाडक्या बहिणींना खुशखबर आलेली आहे. आता सरकारकडे जो निधी लाडक्या बहिणींना देण्यासाठी लागणार होता तो सरकारपर्यंत जमा झालेला आहे. तर आता सर्व बहिणींना 10वा हप्ता व मे महिन्याचा 11वा हप्ता असे 2 हप्ते मिळून रक्कम बँक खात्यात जमा करण्यात येणार आहे. यामध्ये 9 जिल्ह्यात तर अखेर वाटपास आता मंजुरी देण्यात आलेली आहे. यामध्ये 9 जिल्ह्याची नावे देखील सांगण्यात आलेली आहेत. तर इकडे बघू शकता, आज अचानक 3 नवीन नियम जारी करण्यात आलेले आहेत. आता या नियमात बसत असाल तरच तुम्हाला बँक खात्यात पैसे एप्रिलचा हप्ता व मेचा हप्ता मिळेल, अन्यथा या नियमामध्ये बसत नसाल तर आता एप्रिलचा व मेचा हप्ता तुम्हाला मिळणार नाही. होय, तुम्हाला वाटत असेल आतापर्यंत आमच्या बँक खात्यात पैसे जमा झाले, आम्हाला फेब्रुवारीचे मार्चचे पैसे मिळाले, त्याच प्रकारे हा पण हप्ता मिळून जाईल, मात्र नाही. अचानकपणे नवीन निर्णय आलेला असून आता या नियमामध्ये जर तुम्ही बसत असाल तरच आता हा हप्ता देण्यात येणार आहे. यासाठी एक काम देखील करावे लागणार आहे, अन्यथा एप्रिलच्या हप्त्यापासून तुम्ही वंचित राहू शकता. आता एप्रिलच्या हप्त्यासाठी काय काम करायचं आहे, मेच्या हप्त्यासाठी काय काम करायचं आहे पुढे व्हिडिओच्या सांगितलेलं आहे. व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुमच्या बँक खात्यात सर्वात अगोदर लाडकी बहीण योजनेचा हप्ता हा जमा होऊन जाईल. यामध्ये आता 9 जिल्हे आहेत. कोणत्याही क्षणी तुमच्या बँक खात्यात 3 मेसेज येणार आहेत व या जिल्ह्याचा विचार केला तर आता तुम्हाला पहिला मेसेज देखील येणार आहे, त्यामध्ये एप्रिलच्या हप्त्याचा मेसेज राहील. यामध्ये तातडीचे आदेश देखील देण्यात आलेले असून तुम्हाला एक काम देखील लवकरात लवकर जेवढं होईल तेवढं लवकर तुम्हाला ते काम करायचं आहे. तसेच तुमच्या घरोघरी येऊन आता तपासणी होणार आहे, अंगणवाडी सेविका तपासणी करणार आहेत. यामध्ये जर चुकून सुद्धा या 3 वस्तू सापडल्या तर तुमचा हप्ता बंद केला जाईल. आता त्या 3 वस्तू कोणत्या आहेत ते देखील आपण पुढे पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तसेच तुमच्या जिल्ह्याचे नाव कमेंटमध्ये सांगा, चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. तर इकडे बघू शकता, यामध्ये लाडक्या बहिणीसाठी खुशखबर म्हणजे लाडक्या बहीण योजनेसाठी आता महत्त्वाची बातमी, 3 विभागामध्ये पैसे वाटपास मंजुरी देण्यात आलेली आहे. यामध्ये विभागाची नावे देखील सरकारकडून जाहीर केलेली आहेत. जर आता या विभागामध्ये तुमचा जिल्हा असेल तर खुशखबरच आहे, तुमच्या जिल्ह्यात देखील पैसे येऊन जातील. तर इकडे बघू शकता, नाशिक विभागातील 3 जिल्हे यामध्ये पात्र ठरलेले आहेत. पहिला विभाग म्हणजे नाशिक विभाग आपल्याला पाहायला मिळत आहे. नाशिक विभागातील 3 जिल्ह्यातील लाडक्या बहिणीच्या थेट बँक खात्यामध्ये पैसे देण्याचा निर्णय राज्याचे मुख्यमंत्री यांनी घेतलेला आहे. तर आता नाशिक विभाग झाला हा पहिला विभाग. तसेच आता दुसरा विभाग कोणता आहे ते देखील सांगतो. तर इकडे बघू शकता, दुसरा विभाग म्हणजे पुणे. पुणे विभागातील 3 जिल्हे आता पाहायला मिळणार आहेत. ते 3 जिल्ह्यांची नावे पुढे सांगणार आहे, शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. आता पुणे विभागातील जिल्ह्यातील महिलांच्या बँक खात्यात थेट हप्ता हा वितरित केला जाणार आहे व 1 महिन्याची नसून आता 2 महिन्याचे पैसे हे लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात देण्यात येणार आहे. आता 2 महिन्याचे पैसे हे तुरळक महिलांनाच मिळणार आहे. जे एक काम करून टाकतील, म्हणजे काम करायचं आहे ते काम पूर्ण केल्यानंतर तुम्हाला एप्रिलच्या हप्त्यासोबत मेचा हप्ता मिळेल. अन्यथा ते काम जर तुम्ही केले नाही तर तुम्हाला फक्त एप्रिलचाच हप्ता मिळेल. आता कोणतं असं काम आहे की ते केल्यानंतर तुम्हाला दोन्ही हप्ते मिळून जातील, ते काम देखील तुम्हाला सांगणार आहे. छोटंसं काम आहे, ते पूर्ण केल्यानंतर 100% एप्रिलच्या हप्त्यासोबत तुम्हाला मेचा हप्ता हा मिळून जाईल. सरकारने मोठा निर्णय देखील घेतलेला आहे. त्याकरिता फक्त 2 मिनिटं वेळ काढून हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तसेच आता पुढचा कोणता विभाग आहे ते तुम्हाला सांगतो.
तर इकडे बघू शकता, लाडकी बहीण योजना 3 विभागामध्ये हा पहिला टप्पा वितरित करण्यात येणार आहे. यामध्ये तुम्हाला पहिला विभाग सांगितला तो म्हणजे नाशिक, दुसरा विभाग देखील सांगितला तो म्हणजे पुणे विभाग, तिसरा विभाग देखील सांगत आहे. तर इकडे बघू शकता, छत्रपती संभाजीनगर विभाग हा पात्र ठरलेला असून यातील 3 जिल्हे हा सिलेक्ट आता सरकारने केलेले असून या 3 जिल्ह्यामध्ये पैसे सर्वात अगोदर येत आहेत. लाडक्या बहिणींना जेवढी रक्कम लागणार होती तेवढी रक्कम आता जाहीर झालेली असून हे पैसे आता कोणत्याही क्षणी या 3 जिल्ह्यामध्ये देखील वाटप केले जाणार आहेत. तर यामध्ये छत्रपती संभाजीनगर विभागातील 3 जिल्हे हे सरकार आता जे आहे ते जाहीर करून त्यांच्या बँक खात्यात पैसे देण्याचं काम आता कोणत्याही क्षणी सुरू करणार आहे. तर पुढील विभाग इकडे बघू शकता. तर आता चौथ्या क्रमांकाचा विभाग देखील जाहीर झालेला आहे. तर आता चौथ्या क्रमांकाचा विभाग आहे नागपूर. आता नागपूर विभागातील देखील लाडक्या बहिणींना खूप दिवसापासून प्रतीक्षा होती, आम्हाला एप्रिलचा हप्ता कधी मिळणार, मेचा हप्ता कधी मिळणार. लाडक्या बहिणी खूप चिंतेत होत्या. तसेच त्यांना वाटत होते की एप्रिलच्या हप्त्याला खूप उशीर होत आहे, 10 दिवस देखील आता उलटून गेलेले आहेत, हप्ता मिळणार तरी कधी, हा प्रश्न लाडक्या बहिणींच्या मनात होता. मात्र काळजी नसावी, आता एप्रिल महिन्याचा हप्ता देखील नागपूर विभागातील शेतकऱ्यांच्या जसं खात्यात आता PM किसानचे पैसे जमा झाले त्याच प्रकारे डीबीटीच्या माध्यमातून लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात हे पैसे जमा केले जाणार आहेत. आता डीबीटीच्या माध्यमातून पैसे येत आहेत म्हणल्यावर पैसे पाठवताच तुम्हाला कमीत कमी फक्त 10 ते 15 मिनिटातच हे पैसे तुमच्या बँक खात्यात जमा होऊन जातील. 10 ते 15 मिनिटातच तुमच्या बँक खात्यात डीबीटीमुळे पैसे येणार आहेत. आता हे 4 विभाग तुम्हाला सांगितले. आता कोणते जिल्हे आहेत की त्या ठिकाणी पैसे वाटपास सरकारने मंजुरी दिलेली आहे, त्या जिल्ह्यांची नावे आपण पाहूयात. आता इथून पुढे जे व्हिडिओला शेवटपर्यंत बघतील त्यांना महत्त्वाचे अपडेट्स पाहायला मिळतील, कारण आता गॅस सिलेंडरचे 830 रुपये मिळवण्यासाठी काय करायचे, तसेच त्यासोबत लाडकी बहीण योजनेचा एप्रिलच्या हप्त्यासोबत मेचा हप्ता सर्वात अगोदर मिळवण्यासाठी काय काम करायचे, ते काम जर तुम्ही पूर्ण केलं तर 100% सर्वात आधी हप्ता जमा होईल, ते देखील तुम्हाला पाहायला मिळेल. त्याकरिता आता 2 मिनिटाचा व्हिडिओ राहिलेला आहे, तो शेवटपर्यंत बघावा लागेल. तसेच तुम्हाला एक महत्त्वाची अपडेट पाहायची आहे. यामध्ये जर विचार केला तर आता तुम्हाला सर्वात अगोदर कोणत्या जिल्ह्यात पैसे वाटप केले जाणार आहेत त्या जिल्ह्याची नावे आता सरकारने जी सांगितली आहेत ती नावे तुम्हाला पाहायला मिळतील. इथून पुढे लक्ष देऊन व्हिडिओ बघा. तर चला पाहूयात आता सविस्तर अपडेट. तर इकडे बघू शकता, यामध्ये पहिला जिल्हा जर विचार केला तर तो पात्र ठरलेला आहे उत्तर महाराष्ट्रातील. उत्तर महाराष्ट्रातील नाशिक विभागातील पहिला जिल्हा म्हणजे तो जिल्हा आहे आपल्याला नंदुरबार पात्र ठरल्याचं दिसत आहे. नंदुरबार जिल्ह्याचा जर विचार केला तर नंदुरबार जिल्ह्यामध्ये आता थेट रक्कम ही लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात ही वर्ग केली जाणार आहे. नंदुरबार जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना चांगला दिलासा मिळणार असून या ठिकाणी जर विचार केला तर आता चांगली रक्कम ही मिळणार आहे. यामध्ये सध्या स्थितीला पाहायला गेलं तर पहिल्या टप्प्यामध्ये एप्रिलच्या हप्त्याचा आता मॅसेज नंदुरबार जिल्ह्यात येणार आहे. त्यानंतर लगेचच मे महिन्याचा मॅसेज देखील लाडक्या बहिणींना येणार असून दोन्ही महिन्याचे पैसे जमा केले जाणार आहेत. आता पुढचे जिल्हे देखील नावे सांगणार आहे, यादी तुम्हाला सांगणार आहे, शेवटपर्यंत बघत चला. या नंदुरबार जिल्ह्यामध्ये आता मोफत साडीचे वितरण देखील केले जाणार आहे व गॅस सिलेंडरचे 830 रुपये देखील सरकारच्या माध्यमातून आता निर्णय झालेला आहे. थेट रक्कम ही आता महिलांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतलेला असून आता हे पैसे लाडक्या बहिणीच्या बँक खात्यामध्ये आता जमा केले जाणार आहेत. जर लाडक्या बहिणींकडे आता एक महत्त्वाची सूचना आहे, इकडे बघू शकता. लाडक्या बहिणीसाठी महत्त्वाची बातमी आलेली असून यामध्ये जर विचार केला तर आता एक महत्त्वाची बातमी राज्य सरकारने दिलेली आहे. आता अचानकपणे महत्त्वाचा निर्णय झालेला असून आता पैसे वाटपासाठी जिल्ह्यात पूर्ण तयारी करण्यात आलेली आहे. त्या 9 जिल्ह्यांमध्ये आता सरसकट बहिणींच्या बँक खात्यात, इकडे बघू शकता, सरसकट म्हणजे सर्वाची सर्व बहिणींच्या बँक खात्यात गॅस सिलेंडरचे देखील 830 रुपये मिळणार आहेत. मात्र त्यासाठी छोटंसं काम करावं लागेल, ते तर काम काय करायचे पुढे आपण सांगणारच आहोत. तसेच आता बँक खात्यात ही रक्कम जमा होणार आहे. आता ही रक्कम आल्याशिवाय राहणार नाही. कोणत्याही क्षणी तुम्हाला 3 मेसेज येऊन जातील. पहिला मेसेजमध्ये एप्रिलचा हप्ता असेल, दुसऱ्या मेसेजमध्ये तुम्हाला मे महिन्याची रक्कम मिळेल व तिसऱ्या मेसेजमध्ये गॅस सिलेंडरचे 830 रुपये मिळतील. अशा प्रकारचे 3 मेसेज आता लाडक्या बहिणींना येणार आहेत. तर पुढे बघू शकता, जिल्ह्याची नावे जाहीर झालेली असून तिन्ही याद्या देखील आता आलेल्या आहेत. यामध्ये 9 जिल्हे हे आता पात्र ठरलेले असून पहिला टप्पा या 9 जिल्ह्यात वाटप केला जाणार आहे. आपण त्या जिल्ह्याची नावे देखील सांगत आहोत. त्यातील आपण 3 जिल्हे तर पाहिलेच आहेत. यामध्ये नाशिक जिल्हा, तसेच दुसरा जिल्हा नंदुरबार आहे, तिसरा जिल्हा पुणे, तर चौथा जिल्हा हा छत्रपती संभाजीनगर हा पात्र ठरलेला असून या जिल्ह्यात कोणत्याही क्षणी आता मेसेज येणार असून लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात पैसे हे जमा केले जाणार आहेत. आता पुढच्या जिल्ह्याची देखील नावे तुम्हाला सांगणार आहे, त्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्हाला बघत चालायचा आहे. तर इकडे बघू शकता, आता दुसरा टप्पा 13 जिल्ह्याचा होणार आहे. आता दुसऱ्या टप्प्यात 13 जिल्हे देखील जाहीर झालेले असून त्याची यादी देखील आलेली आहे. त्या जिल्ह्यात देखील एप्रिल हप्त्यासोबत मेचा हप्ता हा काही तासानंतर वाटपाची प्रक्रिया आपल्याला पाहायला मिळू शकते. पूर्ण तयारी ही आता होतानाचं चित्र देखील पाहायला मिळणार आहे. अजून बऱ्याच जिल्ह्यांची नावे तुम्हाला सांगणार आहे, शेवटपर्यंत व्हिडिओ बघत चला. तर पुढे बघू शकता, महत्त्वाची बातमी म्हणजे आता याद्या आलेल्या असून यामध्ये जिल्ह्याची नावे देखील आलेले आहेत. तर लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात पैसे मिळण्यासाठी पहिली यादी, दुसरी यादी, तिसरी यादी ही तयार झालेली आहे. तर इकडे बघू शकता, एप्रिल हप्त्याच्या याद्या आता आलेल्या असून अशी रक्कम तुम्हाला मिळणार आहे. तर पहिल्या यादीमध्ये काही लाडक्या बहिणींना 1500 रुपये एप्रिल महिन्यात ही मिळणार आहेत, अशी बातमी इथे आलेली आहे. तुम्ही यादी देखील स्वतः बघू शकता. ही झाली पहिली यादी. तर दुसरी यादी तुम्हाला दाखवत आहे. दुसरी यादी म्हणजे 3000 रुपये देखील एप्रिल महिन्यात काही बहिणींना मिळणार आहेत. म्हणजे एप्रिल हप्त्याची रक्कम 3000 रुपये लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात जमा केली जाणार आहे. मात्र एक चिंताजनक बातमी म्हणजे काही लाडक्या बहिणींना एप्रिलचा हप्ता हा फक्त 500 रुपयेच देण्यात येणार आहे. होय, 500 रुपयेच देण्यात येणार आहे. तुम्हाला वाटत असेल आतापर्यंत 1500 रुपये हप्ते आम्हाला मिळाले तर हा पण हप्ता आम्हाला 1500च मिळेल, मात्र नाही. एक महत्त्वाचा नियम आहे, काही बहिणींना अचानक आता 500 रुपये देण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतलेला आहे. आता त्या कोणत्या बहिणी आहेत की त्यांना 500 रुपये मिळणार, जर जास्त रक्कम मिळवायची असेल तर आता तुम्हाला 24 तासाच्या आत एक तातडीने काम करायचं आहे, जेणेकरून तुम्हाला पैसे जास्त मिळतील. ते काम कोणतं आहे पुढे पाहणार आहोत, शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. आता हे तीन याद्या आलेल्या असून यामध्ये विचार केला तर इकडे बघू शकता, ही 3000 रुपये रक्कम मिळणारा पहिला जिल्हा आहे धुळे. धुळे जिल्ह्यात आता हे 3000 रुपये वाटप केले जाणार आहेत. धुळे जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना एप्रिल हप्ता 3000 रुपये मिळणार आहे व इकडे बघू शकता, एप्रिलच्या हप्त्याची 3000 रुपयांची अशी रक्कम ही लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात आता सरकारच्या माध्यमातून येणार असून थेट लाभ हा लाडक्या बहिणींना सरकार आता देणार आहे. 3000 रुपये कोणत्या बहिणींना मिळणार, काय काम करावं लागेल की जेणेकरून 1500 ऐवजी एप्रिल महिन्याची रक्कम 3000 मिळेल, ते देखील आपण पाहणार आहोत. यामध्ये धुळे, सातारा जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना आता अशा प्रकारची रक्कम वाटप केली जाणार आहे. अशा प्रकारचा हप्ता देण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतलेला आहे. तर पुढे बघू शकता, 830 रुपये आता 16 जिल्ह्यात सर्व बहिणींना मिळणार आहेत. 830 रुपये कशाचे, तर गॅस सिलेंडरचे. आता गॅस सिलेंडरचे 830 रुपये सर्व बहिणींना 100% मिळणार आहेत. तुम्हाला वाटत असेल आम्हाला मिळत नाहीत, मात्र काळजी नसावी. वर्षातून 3 वेळेस ही रक्कम मिळत असते. तर आता पहिला टप्पा 830 रुपयांचा 16 जिल्ह्यातील सर्व बहिणींना वाटप केला जाईल. त्यानंतर 36च्या 36 जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्रात जेवढे जिल्हे आहेत तेवढ्या जिल्ह्यातील सर्वची सर्व बहिणीच्या बँक खात्यात 830 रुपये गॅस सिलेंडरचे देखील जमा केले जाणार आहेत. अशी यादी देखील इथे आलेली आहे. यादीमध्ये आपण बघू शकता सर्व काय आपल्याला पाहायला मिळत आहे. अशा प्रकारची माहिती देखील आता समोरासमोर आलेली आहे. तर पुढे बघू शकता आता महत्त्वाची अपडेट. पुढे आदितीताई तटकरे यांनी दिलेल्या माहितीनुसार पुढचा जिल्हा आता तुम्हाला सांगत आहे. यामध्ये जर विचार केला तर लाडकी बहीण योजनेचे पैसे वाटप होणारा जिल्हा म्हणजे तो जिल्हा आपल्याला हिंगोली पाहायला मिळत आहे. आता हिंगोली जिल्ह्यातील देखील लाडक्या बहिणीची प्रतीक्षा संपलेली असून थेट रक्कमही बँक खात्यात आता वर्ग केली जाणार आहे. हिंगोली जिल्ह्याचा जर विचार केला तर आता लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात एप्रिल हप्ता तसेच मेचा हप्ता असे 2 हप्त्याचे मेसेज कोणत्याही क्षणी येऊन तुमच्या बँक खात्यात ही रक्कम आता पैसे जे आहेत ते जमा केले जाणार आहेत. हे पैसे आता लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात सरकारच्या माध्यमातून कोणत्याही क्षणाला येणार असल्याची माहिती मिळत आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींना काळजी करण्याचं कारण नाहीये, कोणतीही चिंता करण्याचं कारण नाहीये. हे पैसे आता तुमच्या बँक खात्यात वर्ग होऊन जातील, तुमच्या बँक खात्यात पैसे येऊन जातील. त्यामुळे ही एक खुशखबर लाडक्या बहिणींसाठी म्हटलं तरी काय हरकत नाही. त्यानंतरचे जिल्हे कोणते आहेत, तसेच इकडे नागपूर जिल्ह्यातील, आता नागपूर जिल्ह्यातील देखील लाडक्या बहिणींना चांगला दिलासा मिळणार आहे. नागपूर या ठिकाणच्या बहिणींच्या बँक खात्यात देखील गॅस सिलेंडरचे 830 रुपये एप्रिलचा हप्ता व मेचा हप्ता पूर्ण तयारी झालेली असून कोणत्याही क्षणी आता पैसे वाटपास मंजुरी मिळू शकते. यामुळे लाडक्या बहिणींना चांगला दिलासा मिळेल. आता उर्वरित जिल्ह्यांची बातमी आपण पुढील व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. पुढचा व्हिडिओ पाहण्यासाठी आता चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाकून व्हिडिओला एक लाईक करा. तुमचा जिल्हा कमेंटमध्ये नक्कीच कळवा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.